नमस्कार श्रोते हो, मी आज तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामधील श्लोक 11 ते 21 मध्ये. श्लोक 11 ते 21चा आपण मराठी अर्थ आज ऐकून घेणार आहोत. तर श्लोक 11वा असा आहे, देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यस्य. तर देव तुमच्या यज्ञांवर प्रसन्न होतील आणि मानव आणि देव यांच्या सहकार्यामुळे सर्व सुख आणि समृद्धी प्राप्त करतील. तर श्लोक 12वा असा आहे, इष्टान भोगानी वो देवा दास्यन्ते यज्ञ भवितः तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भूतस्तेन एव सहा. तुम्ही केलेल्या यज्ञांनी प्रसन्न होऊन देवता तुम्हाला उदरनिर्वाहासाठी इच्छित वस्तू देतील, पण जे दान न अर्पण करता त्याचा उपभोग घेतात ते खरे चोरच असतात. तर श्लोक 13वा असा आहे, यज्ञशिष्टाशिनः संतो मुञ्चन्ते सर्व किल्बिषयाः भुज्यते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्म कारणात. आध्यात्मिक बुद्धी असलेले भक्त जे यज्ञात अर्पण केल्यानंतर प्रथम अन्न ग्रहण करतात ते सर्व पापांपासून मुक्त होतात, परंतु जे आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी अन्न तयार करतात त्यांना खरोखर पाप प्राप्त होतात. अन्नाद भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभव यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. सर्व लोक अन्नावर अवलंबून आहेत आणि अन्न पावसाने उत्पन्न होते. पाऊस यज्ञविधी केल्याने उत्पन्न होतो आणि विहित यज्ञविधी केल्याने सिद्धी प्राप्त होते. तर श्लोक 15वा असा आहे, कर्म ब्रह्मोद्भवम विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञे प्रतिष्ठतम. सर्व प्राणीमात्रांची कर्तव्ये वेदामध्ये निर्धारित आहेत आणि वेद हे परम भगवानांकडून प्रकट झालेले आहेत. परिणामी सर्वव्यापी भगवान सर्व यज्ञ करतात, कार्यात सतत उपस्थित राहतात.
एवं प्रतीर्तितं चक्रं नानुवर्तयतिह यः आघायुरीन्द्रियारामो मोघं पार्थ स जीवती. अरे पार्थ, जे लोक वेदांनी स्थापित केलेल्या यज्ञकर्माच्या चक्राचे पालन करण्याचे कर्तव्य पार पाडत नाहीत ते पाप प्राप्त करतात. ते केवळ आपल्या इंद्रियांच्या समाधानासाठी जगत असतात. वास्तविक त्यांचे जीवन निरर्थक आहे. परंतु जे आध्यात्मिक आनंदात स्थित आहेत आणि जे आत्मज्ञानी आहेत आणि पूर्णतः आत्मसंतुष्ट आहेत त्यांच्यासाठी कोणतेही विहित कर्तव्य नाही. नैव तस्य कृतेनार्थो नाकृते नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यापाश्रय. अशा आत्ममग्न आत्म्यांना त्यांची कर्तव्ये पार पाडून किंवा त्यापासून विचलित करूनही काहीही मिळवायचे किंवा गमवायचे नसते किंवा त्यांना त्यांच्या वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यासाठी इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नसते. तर श्लोक 19वा असा आहे. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमानोति पुरुषः. म्हणून आसक्तीचा त्याग करून आणि कर्म हे कर्तव्य मानून आणि परिणामाची आसक्ती न ठेवता सतत कर्म केल्यानेच भगवंताची प्राप्ती होते. कर्मणैव हि संसिद्धिमास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि यद्यदाचरति श्रेष्ठस्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. राजा जनक आणि इतर महापुरुषांनी त्यांचे विहित कर्तव्य पार पाडून सिद्धी प्राप्त केली होती. म्हणून तुम्हीही आपले कर्तव्य पार पाडून समाजाच्या कल्याणासाठी आदर्श उदाहरण ठेवावे. महापुरुष जे काही कर्म करतात सामान्य लोक त्याचे अनुकरण करतात. त्यांनी जे काही आदर्श मांडले संपूर्ण जग त्याचे अनुसरण करत असते. तर आजच्या अध्यायामध्ये इतकंच. पुढे पाहू आपण अध्याय 22 पासून पुढे. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.